आता राजकीय बातमी समोर येते. एकनाथ शिंदेंना मनसेनं आव्हान दिलंय. मनसेनं शिवसेनेचं आव्हान फेटाळलंय. कोपरी मतदारसंघात शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष झाला. यावेळेस मनसेकडून एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलं गेलंय. मनसेनं शिवसेनेचं आव्हान स्वीकारले. कोपरी मतदारसंघात शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष होण्याची शक्यता आहे. तर एक राजकीय बातमी समोर येते. कोपरी या ठिकाणी मनसेनं या मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष होण्याची शक्यता आहे. मनसेनं एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलंय, तर मनसेचं आव्हान शिवसेनेनं फेटाळलंय. त्यामुळं कोपरी मतदारसंघात शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष होण्याची दाट शक्यता आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. कोपरी मतदारसंघामध्ये शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष होण्याची शक्यता आहे. मनसेकडून एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलं गेलंय, तर हे आव्हान शिवसेनेनं फेटाळलंय. त्यामुळे कोपरी मतदारसंघात आगामी काळामध्ये शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष होण्याची शक्यता आहे. तर मनसेचं आव्हान शिवसेनेनं फेटाळलंय. एकनाथ शिंदेना मनसेनं आव्हान दिलं होतं, त्यामुळे कोपरी मतदारसंघात आता शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष होणार आहे.
किंवा आरोप करत असतील त्या आरोपाला मी काय बोलू शकतो?
मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात अविनाश यादव मनसेचे उभे राहणार अशी चर्चा आहे, काय?
बघा, सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात मीच राहतो, तिथे आम्ही नाही, हे सगळेच आम्ही, हे नगरसेवक सगळे तिथलेच आहेत असं समजून चाललं. तिथे कोणी राहिलं तर मुख्यमंत्री एक लाख मतांनी निवडून येणार, मी आजच सांगतो.